So hey, hi, hello my amazing family. I hope you all are doing good and having good time with your parents and your lovely pets. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण हे की जवळपास मला वाटतं आहे 7 ते 8 महिन्यानंतर मी व्हिडिओ पोस्ट करतो आहे यूट्यूबवरती. त्याचं कारण असं की मी इंडियाला आलो होतो. आज मला 6 ते 7 महिने झाले इंडियाला येऊन. माझं एक इम्पॉर्टंट काम होतं, ते पण तुम्हाला थोड्या दिवसामध्ये समजेल. सो आणि सेकंड गोष्ट अशी की माझा विजा पण अप्रूव्ह झाला आहे आणि मी 2 दिवसामध्ये फ्लाय करतो जर्मनीसाठी. तर मी विचार केला, आता चाललो आहेच तर एक बॅकपॅकिंगचा व्हिडिओ बनवूया, कारण तो खूप इम्पॉर्टंट असतो. काही लोकांना खूप प्रश्न असतो की समजा ट्रॅव्हल पर्पजसाठी किंवा लाँग टर्म जाण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी घ्यायच्या, कोणत्या कोणत्या गोष्टी नाही घ्यायच्या. सो मला थोडं ते इम्पॉर्टंट वाटलं. मग मी तुम्हाला ट्राय करेन की इन डिटेलमध्ये व्हिडिओ <clears throat> दाखवण्याचा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कपड्यांचं क्लॉथिंग वगैरे तर आपण डिपेंड असतं ॲक्च्युली वेदरप्रमाणे. आता समर स्टार्ट होईल तिकडे, सो आपण जास्त काय कपडे नाही घेणार आहे. बट जे आपली normal daily life, daily use grocery आहे, ती कोणती कोणती घ्यायची, कोणती कोणती नाही घ्यायची. ॲक्च्युली सिटीमध्ये जर कोणी असेल तर तिथं इझिली गोष्टी अवेलेबल असतात, बट मी थोडं आउटसाईड आहे, सो मला काही गोष्टी नाही भेटत. सो मी घेऊन जाणार आहे आणि घरून पण काही गोष्टी बनवून जाणार आहे मी, जसं की ड्रायफ्रूटचे लाडूज वगैरे सगळे घेऊन जाणार आहे मी. तर मी तुम्हाला ट्राय करेन दाखवण्याचा पूर्ण डिटेलमध्ये. आणि याच्या आधी पण मी व्हिडिओ बनवत होतो, बट the thing was माझ्यासाठी खूप काही सर्व काही नवीन होतं. I mean language, तिथलं कल्चर वगैरे सगळे लोक पण सगळे नवीन होते. त्याच्या आधी मी USला होतो, तर English is universal language, so everyone can speak, but जर्मनचा scene असा होता की मला लँग्वेज बॅरियर्स खूप होते. बट आता नाही, मला गोष्टी समजल्यात, लँग्वेज पण येते मला, सो मी सर्वाईव्ह करू शकतो इझिली आणि तुम्हाला सर्व गोष्टी नीटपणे दाखवू शकतो as compare to last time. तर मग स्टे ट्यून्ड. मी व्हिडिओ लगेच लवकरच अपलोड करेन आणि एवढी पण मला व्हिडिओ व्लॉगिंग वगैरे करायची सवय नाही आहे आणि मी ॲज it is जे पण आहे ते तुम्हाला डायरेक्टली एडिट न करता मी डायरेक्ट टाकेन, कारण तेवढा टाईम पण नसतो मला व्हिडिओ एडिट करण्यासाठी आणि का वर्क बॅलन्स थोडा करावा लागतो. ऑब्व्हियसली आपण जर बाहेर जातो आहे तर थोडं सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. So please, I hope you understand आणि please subscribe my channel, you like it, and share with your friends, family.
स्टे ट्यून. सो तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी दोन बॅग कॅरी केल्यात. एकामध्ये माझी फूड ग्रोसरी राहील, जेणेकरून ज्यामध्ये मी पूर्ण स्पायसेस कवर केलेत. आणि मी पहिल्यांदा फूडची दाखवतो बॅग. यामध्ये मी घेतलेत पोहे, मिसळ मसाला, चहा पावडर आणि soya chunks. I love soya chunks. Soya chunks, परत कोरिएंडर पावडर आणि जे मसाल्याचे जे असतात, पावभाजी मसाला, मटन मसाला, त्याचे मी पाऊच घेतलेत. मीठ मसाला, गरम मसाला, परत मिरची पावडर आणि टर्मरिक पावडर, असे स्पायसेस मी कवर केलेत. आणि घी पण घेतलं आहे. घी is must, कारण घी तुम्हाला नाही भेटत तिकडे मोस्टली. सो अशा प्रकारे मी एवढंच घेतलं सामान, मी जास्त घेतलं नाही आहे, कारण मी तुम्हाला त्याच्या पुढे सांगतो मी का जास्त घेतलं नाही. आणि सेकंड थिंग, माझी कपड्याची बॅग, ज्यामध्ये मी चार टी शर्ट, चार शर्ट्स आणि गारमेंट्स पूर्ण आणि टॉवेल आणि 3 ते 4 जीन्स, शॉर्ट्स आणि ट्रॅक पॅन्ट वगैरे अशा गोष्टी मी घेतल्यात. जास्ती काही कॅरी नाही केलं. तर मी तुम्हाला सांगतो की मी इंडियामधून जास्ती गोष्टी का नाही कॅरी केल्या. तर गोष्ट अशी आहे, जेव्हा तुम्हाला अर्जंट फ्लाईट बुक करायची असते, I mean तुमचा वर्क विजा किंवा ट्रॅव्हल पर्पजसाठी तुम्ही फ्लाईट बुक करताय, बट तुम्हाला लवकर फ्लाईट बुक करायची आहे, तर मी ऑलवेज प्रिफर करतो की मी इकॉनॉमीज बुक करतो आणि मी कधीच एक्स्ट्रा बॅग, एक्स्ट्रा लगेज मी कधीच ॲड करत नाही. कारण माझ्यासाठी ॲक्च्युली लोकांचा पर्सनल डिसिजन असतो तो, बट माझ्यासाठी ते वर्थ नाही आहे. मला 17-18 हजार रुपये एक्स्ट्रा बॅगसाठी घालवायचे नाही आहेत. सो मी त्या पैशामध्ये इथं येऊन गोष्टी घेऊ शकतो. सर, जास्त सामान घेण्याचा एकच पॉईंट आहे की तुम्हाला जर जास्त सामान ॲड करायचं असेल किंवा जास्त वेट तुम्हाला घेऊन जायचं असेल तुमच्यासोबत, तर तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस, ऑब्व्हियसली प्रत्येक एअरलाईन्सचे चार्जेस डिपेंड असतात, त्याच्या एअरलाईनवरती डिपेंड्स असतात की किंवा कोणत्या एअरलाईनला किती चार्जेस होतात. तर माझ्यासाठी आत्ताची जी माझी एअरलाईन होती ती लुफ्तांजा होती आणि एक्स्ट्रा लगेजसाठी मला 20,000 पे करावे लागत होते. सो मला ते वर्थ नाही वाटलं, म्हणून मी एक्स्ट्रा काही घेतलं नाही. आणि ॲज माझा जो एक्सपिरियन्स होता लास्ट टाईमचा, त्याप्रमाणे मी ज्या गोष्टी आत्ता कॅरी केल्या, ज्या गोष्टी घेऊन आलो आहे, I know की मी खूप साऱ्या गोष्टी इंडियामध्ये सोडल्यात, नाही घेऊन आलो, बट एक काही पॉईंट नाही आहे की तुम्ही एक्स्ट्रा पैसे एक्स्ट्रा पे करता आणि त्या गोष्टी तुम्ही घेऊन येता. सो सांगण्याचा उद्देश हाच आहे की जर तुम्हाला एक्स्ट्रा सामान घ्यायचं असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागतं आणि ते वर्थ नाही आहे ॲक्च्युली. जर तुम्हाला 1-2 किलो, जर तुमचं 31 किलो, 31 kg जर तुम्हाला जर अलाउन्स असेल, तर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त कॅरी करायचं असेल, इवन लाईक तुम्हाला जर 2 किलो किंवा 3 किलो जास्त घ्यायचं असेल, तर तुम्हाला तेवढीच अमाऊंट पे करावी लागते जी आहे, जी तुम्हाला तिथं शो करते तेवढे अमाऊंट, बट ते वर्थ नाही आहे. सो ह्या गोष्टीमुळं मी जास्त सामान घेतलं नाही. माझी टोटल वेट झालं 30 kg आणि मला 31 kg allowed होतं. सो 1 किलो इकडे तिकडे होऊन गेलं. सो सांगण्याचा हाच उद्देश आहे की जास्त पैसे घेऊन जास्त पैसे वेस्ट करणं काय उपयोग नाही आहे त्याचा. सो मी हे प्रिफेअर करेन की ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टीच घ्या आणि एक्स्ट्रा पैसे देऊन त्या गोष्टी, असं पण ती कोणती पण गोष्ट असेल, कपडे असतील किंवा खाण्याच्या गोष्टी असतील, कधी ना कधीतरी संपणारच आहे. मग त्याला एवढे पैसे घालून माझ्यासाठी मला तर काही वर्थ नाही वाटत. सो प्रत्येकाचा पर्सनल डिसिजन आहे तो. मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की 17, 18, 18-20 हजार रुपये देऊन 1 किलोसाठी 18-20 हजार रुपये तुम्ही देता, not worth. So अशा प्रकारे काही गोष्टी होत्या. I hope you guys understand आणि तुम्हाला हा व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटला असेल. ऑलमोस्ट बऱ्यापैकी ज्या गोष्टी मला इम्पॉर्टंट ज्या गोष्टी होत्या त्या कवर करायच्या होत्या, त्या मी कवर केल्यात. आणि जरी तुमचं काही सजेशन असेल किंवा क्वेश्चन्स असतील तरी मला कमेंट्समध्ये सांगा, मी त्याला हॅपीली आन्सर करेल. आणि thank you so much for showing interest and please subscribe my channel if you are new here, share with your family, friends and see you soon.